नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला साखर आंबा करून दाखवणार आहे.
तू दाखव ना. हं? ते भाग कपड्याला भाग नाही.
त्याच्यासाठी एक किलो कैरी, कैरी मोठीच घेतलेली आहे.
मोठी वा.
त्याचे सालं चांगलं स्वच्छ धुवून सालं काढून घ्यायचे.
हे साल काढा.
इकडच्या बाजूला.
हे बघा, एक किलोची कैरी आहे.
तू बघ रे, बघ रे, आपण सा
आता त्याचे पूर्ण सालं काढून घ्यायचे, पाण्याने धुवून घ्यायची आणि सालं काढायचे. आता कैरीचे सालं काढून तयार झालेली आहे. आता त्याचे बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आपल्या आवडीप्रमाणे, नाहीतर किसणीने किसून घेतलं तरी पण चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे.
हां, सोमवार. बड्डे दहा.
मी अशा फोडी बनवते आणि त्याचा साखर आंबा बनवते. हे बघा, आपल्या बारीक बारीक फोडी कापून तयार झालेल्या आहेत.
डॉक्टरला सांगून ठेवू.
आता एक किलो कैरीला साडेसातशे ग्रॅम साखर घ्यायची आणि किंवा दोन वाट्या, साडेसातशे ग्रॅम साखर येते.
ती वाढ सगळी फुटून जाईल ना.
दोन वाट्या साखर घेतलेली आहे आणि ते कैरीमध्ये कापलेल्या कैऱ्यांमध्ये साखर मिक्स करून घ्यायचं. आता साखर मिक्स झालेली आहे. आता गॅसवर गरम करून घेऊ, शिजून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण साखरेचा पाक होईपर्यंत शिजवायला ठेवायचं. एकदम घट्ट एकदम घट्ट पण होऊ द्यायचा नाही पाक, थोडंसं पातळ, जास्त पातळ पण नाही, नाहीतर कैरीला बुरशी येते. हे बघा, अशा प्रकारे कैरी शिजून घ्यायची. आता कैरी शिजून तयार झालेली आहे. आपला साखर आंबा तयार झालेला आहे. आता त्याला पूर्ण गार होऊ द्यायचा, रात्रभर गार होऊ द्यायचा आणि मग दुसऱ्या दिवशी बरणी चांगली स्वच्छ धुवून पुसून आणि मग त्याच्यामध्ये साखर आंबा भरून द्यायचा. हा साखर आंबा वर्ष दोन वर्ष टिकतो, अजिबात बुरशी लागत नाही आणि चवीला खूप छान. उपवासाला पण आपण खाऊ शकतो साबुदाण्याच्या खिचडीसोबत सोबत. हे बघा, एका किलोमध्ये एक बरणी भरून जाते. किती छान साखर आंबा झालेला आहे, खूपच छान. आणि जास्त पातळ होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग कैरीला बुरशी येते. एकदा ट्राय करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा, मी त्याचं नक्की उत्तर देईल. मी दरवर्षी साखर आंबा बनवते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.